नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी आतली बातमी समोर येत आहेत. भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटात वादाची ठिणगी पडलेली आहेत, मोठा वाद वाढलेला आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया सविस्तर बातमी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन 5 दिवस पूर्ण झाले आहेत. निकालानंतरचा आज 6वा दिवस आहे, पण तरी देखील महाराष्ट्रात नव्या सरकारची स्थापना झालेली नाही. विशेष म्हणजे जुन्या विधानसभेचा कार्यकाळ संपल्यानंतरही सत्ता स्थापनेसाठी अद्याप जास्त हालचाली होताना दिसत नाही. या निवडणुकीत जनतेने महायुतीच्या बाजूने स्पष्ट कौल दिला आहे. महायुतीला या निवडणुकीत तब्बल 230 जागावर यश मिळालं आहे. असं असताना महाराष्ट्र सत्ता स्थापनेचा पेच अजून सुटलेला नाही. महायुतीत जागा वाटप आणि मुख्यमंत्रीपदाचा पेच निर्माण झाला होता. त्यापैकी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडला. एकनाथ शिंदे यांनी काल माध्यमांसमोर येत आपण मुख्यमंत्री पदावरून दावा सोडत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. भाजपच्या मुख्यमंत्रीपदाला पाठिंबा असेल असं त्यांनी कालच जाहीर केलं आहे. यानंतर आता खाते वाटपाचा पेच कायम आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे गृह खात्यासाठी आग्रही आहेत, त्यामुळे पेच निर्माण झाल्याची चर्चा आहे. भाजप आणि शिंदे गटात गृह खात्यावरून वाद सुरू असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असणारं गृह खातं हे शिवसेना शिंदे गटाला हवं असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. पण भाजप गृह खातं सोडायला तयार नाही अशी देखील सूत्रांची माहिती आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबतच्या आज रात्रीच्या बैठकीत गृह खात्याबाबत चर्चा होणार असल्याची माहिती आहे. आजच्या बैठकीत मंत्रिमंडळाबाबत चर्चा होणार आहे. अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं असणार आहे, तर शिंदेंना गृह खातं हवं आहे, पण ते खातं सध्या भाजपकडे आहे. त्यामुळे आता शिंदे गट आणि अजित पवार, शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडल्याचं गृह खात्यावरून दिसून येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.